Audio Jungle.
लेखी स्वरूपात पन दिल्यामुळे तुर्त आत्मदहन स्थगित. सर्वे नंबर पाचशे त्रेपन्न छेद एक ए व बी मधील जायकवाडी प्रशासनाने लेखी पनाद्वारे सदरील ठिकाणी कोणीही जागा खरेदी विक्रीचे व्यवहार करू नये असा बोर्ड लावण्यात येईल व संरक्षण भिंत वरिष्ठांची परवानगी घेऊन बांधण्यात येईल व तसेच महानगरपालिका प्रशासनाने माननीय तहसीलदार यांचा झाडे नोंदणीचा अहवाल प्राप्त होताच संबंधितांवर कायदेशीर कार्यवाही करण्याचे व तसेच सदरील जागेतील रस्त्यामध्ये झालेले अनाधिकृत अतिक्रमण काढण्याचे पन दिल्यामुळे दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजीचे आत्मदहन तात्पुरते तूर्त स्थगित करून कायदेशीर कार्यवाही न झाल्यास परत आत्मदहन करण्याचे निवेदन दिले.